सृजनशील लेखकाचं आयुष्य आणि त्याच्या कलाकृती यातील नातं नेहमीच अगम्य राहिलंय. वास्तव जीवनाच्या मर्यादा मागे टाकून आणि जीवनानुभवाच्या प्रभावातून स्वतःला सोडवून घेतल्याशिवाय कलाविष्कार होत नाही. एखाद्या भिंतीवर किंवा पडद्यावर छायाप्रकाशाचं चित्र उमटताच भिंतीचं किंवा पडद्याचं अस्तित्वच नाहीसं होऊन जातं, तसा हा प्रकार असतो. ही वाक्य आहेत ज्येष्ठ अनुवादिका उमाताई कुलकर्णी यांची. माझं नाव Bhyrappa या पुस्तकाची पानं आपण चाळायला घेतो आणि हे शब्द संचित आपल्या मनाचा ठाव घेतात. संतेशिवरा लिंगन्नैया Bhyrappa भारतीय साहित्यसृष्टीमध्ये ज्यांनी आपल्या लेखणीतून भारतीय संस्कृतीच्या जीवनमूल्यांचा शोध घेतला असे एक सर्वोत्कृष्ट कादंबरीकार. एका बाजूला या मूल्यांचा शोध घेत असताना बदलत्या काळानुसार भारतीय समाजमनावर सुद्धा त्यांनी यथायोग्य भाष्य केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी Bhyrappa यांना आदरांजली वाहताना म्हणाले की Bhyrappa यांच्या निधनामुळे आपण एका उत्तुंग व्यक्तिमत्वाला गमावून बसलो आहोत. Bhyrappa हे एक निर्भय आणि कालातीत विचारवंत आहेत, ज्यांचं लेखन येणाऱ्या पिढ्यांसाठी प्रेरणादायी असेल. Bhyrappa यांच्या लेखनातील शक्तिस्थळं नेमकी कोणती आहेत, त्यांचा जीवन प्रवास कसा होता, हेच जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत सेजल जाधव. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. वीस ऑगस्ट एकोणीसशे एकतीस रोजी कर्नाटकातील हासन या जिल्ह्यातील संतेशिवारा या गावात भैरप्पांचा जन्म झाला. वयाच्या तेराव्या वर्षी त्यांनी भारताच्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये भाग घेतला. यामुळे त्यांच्या शिक्षणात खंड पडला. प्राथमिक शालेय शिक्षण गावीच पूर्ण केल्यावर ते म्हैसूरला पुढच्या शिक्षणासाठी जाण्यापूर्वी भावाच्या सांगण्यावरून त्यांनी देशभर भ्रमंती केली. अनुभवाचं, विविधतेचं संचित जे पुढे त्यांच्या लेखनामध्ये उमटलं त्याची पाळंमुळं आपल्याला याच भ्रमंतीमध्ये त्यांच्या शिकण्यामध्ये जाणवतात. त्या काळात सुद्धा मायानगरी मुंबई अनेकांना खुणावत होती. Bhyrappa यांनी मुंबईमध्ये हमालीचं काम केलं. यानंतर काही साधूंबरोबर आध्यात्मिक शांतीच्या शोधार्थ ते बाहेर पडले. या भ्रमंतीनंतर ते म्हैसूरला आले व त्यांनी आपलं शिक्षण पुन्हा एकदा सुरू केलं. बडोद्याच्या सयाजीराव विद्यापीठातून त्यांनी तत्वज्ञान विषयात डॉक्टरेट मिळवली. हुबळी महाविद्यालय, गुजरातचं सरदार पटेल विद्यापीठ, दिल्लीतील एन सी आर टी अशा संस्थांमध्ये भैरप्पांनी प्राध्यापकी केली आणि शेवटी म्हैसूरमधील रिजनल कॉलेज ऑफ एज्युकेशनमधून एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये निवृत्ती घेतली. त्यांनी लिहिलेल्या भित्ती या आत्मचरित्रामध्ये त्यांच्या जीवनाचा हा समृद्ध पट आपल्याला अनुभवायला मिळतो. मराठीमध्ये माझं नाव Bhyrappa या नावाने उमाताई कुलकर्णी यांनी या ग्रंथाचा अनुवाद केलाय. एकोणीसशे अठ्ठावन्न साली भीमकाया नावाची कादंबरी भैरप्पांनी लिहिली. वयाच्या अठराव्या वर्षी त्यांनी लिहिलेली ही पहिली कादंबरी. पुढची सहा ते सात दशकं भैरप्पांनी आपल्या लेखणीतून कादंबरी या प्रकाराचाच नव्हे तर साहित्यसृष्टीचा परीघ विस्तारला.
एकोणीसशे सहासष्ट साली त्यांची दातू मराठीमध्ये जा ओलांडुनी या कादंबरीला कन्नड साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला. धर्मश्री, Vanshvruksha, गृहभंग अशा वेगवेगळ्या कादंबऱ्यांच्या माध्यमातून त्यांनी भारतीय समाजमनाच्या गुंतागुंतीचा धांडोळा घेतला. परंतु Bhyrappa यांच्या लेखणीची ताकद लोकांना तेव्हा कळली जेव्हा त्यांनी महाभारतावर आधारित पर्व या कादंबरीचं लेखन केलं. हिमालयाच्या गरवाहल भागात भ्रमंती करताना तिथल्या सामाजिक चालीरीती, विवाह पद्धती बघितल्यानंतर महाभारतावरील लिखाणाचे बीज त्यांच्या मनात पेरले गेले. याच कादंबरीसाठी पुढे त्यांनी उत्तर भारतामध्ये संशोधन केलं. महाभारतकालीन समाज जीवनापासून ते हवामानापर्यंत कुठली घटना कधी आणि कशी घडली याचा तपशिलात जाऊन त्यांनी अभ्यास केला आणि मगच कादंबरी लेखनाला प्रारंभ केला. भैरप्पांच्या लेखणीमुळे साहित्यसृष्टीमध्ये अनेक वादळ सुद्धा निर्माण झाली. त्यातील एक महत्त्वाचं वादळ निर्माण झालं ते त्यांच्या आवरण या कादंबरीमुळे. धर्मांतराचं कटू वास्तव सांगणारी ही कादंबरी एकाच वेळेला इतिहासाच्या विकृतीकरणावर कडक भाष्य करणारी श्रेष्ठ साहित्यकृती ठरली. धर्मांतरासोबत संस्कृतीमध्ये घडणारे परिवर्तन निदर्शनास आणून देताना भैरप्पांनी टिपू सुलतानच्या राजवटीतील अनेक भयावह गोष्टींवर सप्रमाण भाष्य केलं होतं. त्यांनी केलेलं हे लिखाण अर्थातच तत्कालीन बुद्धिवाद्यांना पटणारं नव्हतं. म्हणूनच you R Ananthamurthy, Girish Karnad यांच्यासारख्या लोकांनी भैरप्पांना कडाडून विरोध केला. गिरीश कर्नाड यांनी टिपूला आपल्या नाटकांमधून सर्वसमावेशी दाखवण्याचा प्रयत्न केला होता, मात्र त्याची ही खोटी छबी पुसण्याचं काम भैरप्पांनी केलं. साहित्याच्या माध्यमातून Bhyrappa आपल्याला येणाऱ्या काळातील आव्हानांबद्दल सांगत होते असंच त्यांचं लिखाण वाचताना जाणवतं. ज्येष्ठ लेखिका अरुणाताई ढेरे आपल्या एका लेखात म्हणतात, Bhyrappa प्रत्येक कादंबरीतून स्वतःचा वेगळा शोध घेत गेले. त्याचबरोबर त्यांनी आपल्या संस्कृतीचं वेगवेगळे अंग, रचना उजेडात आणली. त्यांच्या वंशवृक्षसारख्या कादंबरीमध्ये परंपरा आणि आधुनिकतेचा सनातन संघर्ष आपल्याला दिसून येतो. शास्त्रीय संगीताच्या नभोविश्वात वावरणारी त्यांची मंद्र ही कादंबरी जीवनाच्या मूलभूत प्रश्नांना सामोरं जाते. आपल्या भोवतालाशी संघर्ष करताना आपलं सत्व जपणारी नंजम्मा जेव्हा गृहभंग या कादंबरीमध्ये आपल्याला भेटते तेव्हा भारतीय स्त्रीचं एक असाधारण रूप आपल्याला बघायला मिळतं. भैरप्पांच्या याच लेखन संचिताचा सन्मान करणारा पद्मभूषण पुरस्कार त्यांना दोन हजार तेवीस साली प्रदान करण्यात आला. पुस्तकांच्या दुकानांमध्ये आजही भैरप्पांच्या साहित्यासाठी मोठी मागणी असते. मात्र कानडी साहित्यिक असलेले Bhyrappa आपल्या मराठी माणसांच्या मनात घर कसं करून गेले? या प्रश्नाचं उत्तर म्हणजे उमाताई कुलकर्णी. ज्येष्ठ लेखिका, अनुवादिका उमाताई कुलकर्णी यांनी भैरप्पांच्या कादंबऱ्या कानडीमधून मराठीमध्ये अनुवादित केल्या. Bhyrappa एका मुलाखतीत बोलताना म्हणाले होते की मी मराठी वाचकांच्या अधिक जवळ आहे. शब्द सामर्थ्य, संस्कृती संचित आणि भारतीयत्वाची ओळख या सर्व मिश्रणातून भैरप्पांनी भारतीय साहित्यसृष्टीमध्ये आमूलाग्र बदल घडवून आणला. साहित्याचा दीपस्तंभ असलेल्या या महानायकाची आठवण पुढची अनेक वर्ष रसिकांना येत राहील यामध्ये शंकाच नाही.
तुम्हाला भैरप्पांची सर्वाधिक आवडलेली साहित्यकृती कुठली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि कला, साहित्य, संस्कृती संदर्भातील बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी Maha M T बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.